भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यात प्रबोधनकार कला साहित्य संघटना साकोलीच्या वतीने आज विश्रामगृह साकोली येथे लोकशाहीर महाकवी वामनदादा कर्डक यांच्या स्मृती दिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने साकोली तहसीलमधील लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार बंधू यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार अशोक गुप्ता, प्रमुख अतिथी म्हणून DG Rangari, ज्येष्ठ नाट्य अभिनेत्री तथा माजी जिल्हा परिषद सदस्या भूमालताई उके उपस्थित होते. या सत्कार प्रसंगी राजेश बेस, अशोक गुप्ता, शाहेद कुरेशी, संतोष कोरे, ताराचंद कापगते, सुनील जगिया, रुखदेव येवले, रवी भोंगाणे, आशिष चेटगे, DG Rangari, Manisha Kashiwar यांचा सत्कार करण्यात आला. सोबतच ज्येष्ठ नाट्य अभिनेत्री भूमालताई उईके, नाट्य कलावंत विनोद मुरकुटे, मनोज बोपचे, रोहित मांढरे यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक जिल्हा अध्यक्ष भावेश कोटांगले, प्रबोधनकार मनोजभाऊ कोटांगले व इतर कार्यकर्ते यांनी केले.
लोकशाहीर वामनदादा कर्डकांचा, लोकशाहीर वामनदादा कर्डकांचा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.